मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण लावून धरणाऱ्या आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल केलेल्या विधानाबद्दल दिलगिरी व्यक्त केली. माझ्या विधानाचा चुकीचा अर्थ काढला गेला. प्राजक्ता ताई माळी यांच्या भावना दुखावण्याचा माझा कोणताही हेतू नव्हता, अशा शब्दांत भाजप आमदार धस यांनी दिलगिरी व्यक्त केली. त्यामुळे आता या वादाला पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात संशयाची सुई वाल्मिक कराड यांच्याकडे आहे. ते rashtrawadi काँग्रेसचे पक्षाचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळचे मानले जातात. मुंडे यांना लक्ष्य करताना धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांना ओढलं. परळीत अनेक कलाकार येतात. रश्मिका मंधाना, सपना चौधरी, प्राजक्ता माळी येतात. कोणाला जर यांच्या तारखा हव्या असतील तर त्यांच्यासाठी हा जवळचा पत्ता आहे, असं धस म्हणाले होते. या विधानानंतर प्राजक्ता माळीनं पत्रकार परिषद घेत धस यांच्या विधानाचा निषेध केला. तुमचं rajkaran तुम्हाला लाख लाभ, पण त्यात आम्हा कलाकारांना का ओढता? त्या कार्यक्रमाला अनेक पुरुष कलाकारही उपस्थित होते, पण नाव मात्र महिला कलाकारांची घेतली जातात. अशा प्रकारची विधानं करून तुम्ही महिलेच्या चारित्र्यासह तिच्या प्रतिभेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करता, अशा शब्दांत प्राजक्तानं तिची नाराजी बोलून दाखवली. धस यांनी माफी मागावी अशी मागणी देखील त्यांनी केली होती. यानंतर आता धस यांनी प्राजक्ताबद्दल केलेल्या विधानाबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. प्राजक्ता ताई माळींबद्दल माझ्या विधानाचा गैरअर्थ काढण्यात आलेला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता. त्यांच्या चारित्र्याबद्दल बोलण्याचा तर विषयच नव्हता. मी प्राजक्ता ताईंसह सगळ्या महिलांबद्दल आदर बाळगतो. माझ्या विधानाचा गैरअर्थ निघाल्यानं त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचं मन दुखावलं असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो, असं धस म्हणाले. प्राजक्तानं शनिवारी पत्रकार परिषद घेत धस यांच्या विधानाचा निषेध केला होता. त्यानंतर तिनं महिला आयोगाकडे तक्रार देखील दाखल केली. काल तिनं या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली. यानंतर आज सकाळी धस यांनी प्राजक्ताचा विषय माझ्यासाठी संपला असं विधान केलं होतं. पण आता त्यांनी थेट दिलगिरी व्यक्त करत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे.